बघा, पंचवीस किलोचा एक मासा आहे, पंचवीस किलोचा नारवा मासा. मला उचलणं पण कठीण झालंय. आणि हा साईज बघा काय जम्बो आहे, माझा अख्खा हात येतोय, म्हणजे एवढा मोठा टायगर प्रॉन्स आहे. हा तीस किलोच्या वरचा पाकट मासा आहे. म्हणजे बघा, हे आपोआप फिरायला लागलं, गिअर पडलं. बापरे, वापस चला जाएगा ना यार.
नहीं जाएगा वो अच्छी.
नमस्कार मंडळी, Pawar Pariwar Vlogs तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता माझ्या मागे रोरो जेटी बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण आलो आहोत भाऊच्या धक्क्यावरती मच्छी बघायला. तर आता या भाऊच्या धक्क्याचा इतिहास काय आहे आणि हे मासे कसे कसे काय काय मिळत आहेत आपल्याला, काय रेटने मिळत आहेत ते आपण बघूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर मग. तर मंडळी, या भाऊच्या धक्क्याचा इतिहास सांगायचा झाला तर पूर्वी अठराशे पस्तीस सालापर्यंत मुंबईमध्ये ना म्हणजे प्रवाशांची ये जा करण्यासाठी किंवा मालवाहतुकीसाठी विशेष असा घाट नव्हता. त्यानंतर सरकारने असं प्रायव्हेट तत्वावरती एक भूखंड जसे भाड्यावर देतो आपण, तसंच आता इथे जेट्टी बांधण्यासाठी जागा भाड्याने देण्यासाठी टेंडर काढले आणि सगळ्यात पहिल्यांदा लक्ष्मण हरिश्चंद्र अजिंक्य उर्फ भाऊ यांनी टेंडर भरले आणि या मराठी माणसाने टेंडर मिळवले. त्यानंतर अठराशे एक्केचाळीसपासून प्रवाशांना ये जा करण्यासाठी किंवा मालाची वाहतूक करण्यासाठी म्हणून हे बंदर खुले करण्यात आले आणि या भाऊंच्या नावामुळेच याला भाऊचा धक्का असं म्हटलं जातं. सुरुवातीला हा भाऊचा धक्का अलेक्झांड्रा डॉक येथे होता, मग त्यानंतर इकडे म्हणजे नाईन्टीन सिक्स्टी नाईनला म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर साली हा प्रिन्सेस डॉक येथे सध्याच्या ठिकाणी म्हणजे इथे आपण आहोत तिथे हलवण्यात आला, म्हणून याला आता भाऊचा धक्का या नावाने ओळखलं जातं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापर्यंत येथून ना गोव्यासाठी सुद्धा बोटी सुटत होत्या, मग त्यानंतर कालांतराने काही कारणामुळे त्या बंद झाल्या आणि आता फक्त करंजे, उरण, अलिबाग हे अशाच ठिकाणी म्हणजे जाण्यासाठी बोटी इकडनं सुटतात. तर हा आहे माझ्या शब्दामध्ये म्हणजे तोडका मोडका सांगितलेला इतिहास आहे, हा समजून घ्या तुम्ही. आता आपण बघूया आपल्याला आतमध्ये मार्केटमध्ये काय काय बघायला मिळतंय ते. आता आपण बघताय समोर ही जेट्टी, रोरो जेट्टी आहे आणि त्याच्यावरती ती मोठी बोट लागलेली आहे. ही बोट आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे अडीचशे गाड्या बसू शकतात आणि त्या गाड्या घेऊन ती बोट जाते अलिबागला. आणि इकडे एक गृहस्थ आहेत, ते खेकडे पकडतायत, जरा त्यांच्याशी बोलूया आपण. यांचं खेकडे पकडण्याचं काम चालू आहे. सर नमस्ते,
नमस्ते सर.
मिळाले का खेकडे तुम्हाला?
मिला मिला.
मिला है क्या?
हाँ हाँ,
दिखा सकते हो आप?
पूरा बैग बैग में.
अच्छा, बैग में है. तो अभी ये रस्सी डाला, इसमें खेकड़ा लगा है क्या नहीं?
नहीं, अभी नहीं लगा है.
अच्छा, जे गळाला अजून यांच्या खेकडे लागले नाहीत, दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे बघा, यांनी जाळी टाकलेली आहे पण अजून खेकडे काय लागले नाही आहेत. सोडा सोडा.
चलो, धन्यवाद.
Thank you sir.
देखता हूँ अंदर मार्केट कितने बजे तक चालू रहता है सर?
साढ़े नौ बजे तक का चालू रहता है.
साढ़े नौ बजे तक रहता है. चलो, thank you.
Thank you sir.
तर ते प्रॉन्सचे वाटे करणं चालू आहे. हे बघू शकता, इकडे मासे संपूर्णपणे <clears throat> असे रस्त्यावर ठेवले असे तुम्हाला वाटेल, पण हे लोक ॲक्च्युली वाटे करून घेत आहेत. हे वाटे करतात आणि अशा टबमध्ये टाकून घरोघरी जाऊन हे विकतात. हा यांचा व्यापार. बघा, इकडे असे मासे ठेवलेले आहेत आणि हे जेवणाचा आनंद घ्यायला पाहुणे सुद्धा इकडे आलेले आहेत. बघा बघा, इथे लिलाव चालू आहे माशाचा. बघू शकता, लिलावाची प्र- प्रक्रिया चालू आहे इकडे. यांच्यामध्ये बोली लागते यांच्या भाषेमध्ये. चारशे तीस पर्यंत बोली गेलेली आहे. तीन मासे आहेत. तीन माशांसाठी चारशे चाळीसची बोली लागलेली आहे. नाही, चार मासे आहेत. बघू आता झालं. चारशे चाळीसला डन झालेले आहेत. सेल केलेलं आहे याने. चारशे चाळीसला घेतलेलं आहे. हे कोणचा फिश आहे?
ये टोल बोलता है.
टोळ. अच्छा, टोळ मासा आहे. बघा, टोळ माशाची बोली होती चारशे चाळीसला. तीन चार सौ चालीस में लिया आपने? चार लिया चार सौ चालीस में. अभी बेचने का भाव क्या है?
बेचने का एक अढ़ाई सौ का.
अढ़ाई सौ का एक. अरे वाह, सही प्रॉफिट है. चलो, thank you भैया. बघा, इकडनं सुरू झालेलं आहे आपलं किरकोळ बाजार, होलसेल बाजार आतमध्येच आहे. ए बाजू बाजू. आपला मित्र आहे प्रसाद, माझा वर्ग मित्र, शाळेतला मित्र आहे हा प्रसाद. <laughs> तर आम्ही दोघे आज आलो इकडे मच्छी घ्यायला. हम्म. तर बघा, आप- खूपच ट्रॅफिक झालं इकडे आज जायसाठी. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. बघा, इथे झालंय किरकोळ बाजार सुरू झालेला आहे हा. बघा, पंधराशे. कडक आहे. पापलेट सुद्धा छान आहे. छान असे पापलेट ठेवण्यात आलेले आहेत. बोनी न झाल्यामुळे जरा राग आहे त्यांच्या मनामध्ये. बघा, छान असे मासे ठेवण्यात आलेले आहेत इकडे. कोळंबी सुद्धा आहे, टायगर प्रॉन्स. कडक आहे मासे एकदम कडक बर्फातले मासे आहेत. ते सुरमई बघू शकता तुम्ही. सुरमई सुद्धा छान अशी रचून ठेवलेली आहे. पापलेट सुद्धा आहे, छोटे आहेत पण पापलेट आहे. दादा, कसे आहे?
शंभरला दोन बंडल.
शंभरला दोन. किलो वाईज आहे का हे?
किलो सत्तर रुपये.
अच्छा, सत्तर रुपये किलो, शंभरला दोन बोलताय ते. बघू शकता, इथे बऱ्यापैकी रेट आहे.
बघा, हे शंभरला दोन बंडल आहेत, पण साईज जरा मोठी आहे. बघा, माझा हात आहे, ब आधी बघितलं त्याच्यापेक्षा मोठी आहे. इकडे बघा केवढा मोठा ढीग आहे शिंपल्यांचा. बघा, बर्फ असा बारीक करतात आणि मच्छी ठेवण्यासाठी ते विकतात. आता अशा बोटी येतात आणि या बोटीमधून मच्छी अनलोड केली जाते. या सगळ्या बोटी मच्छीमारीसाठी गेलेल्या असतात आतमध्ये आणि आता या मच्छी अनलोड करतात. म्हणजे बघा, ही अशी करतात ते मच्छी अनलोड. आतमधून मच्छी काढली जाते त्यांच्या स्टोरेजमधून, तिकडे थोडी वॉश करतात ते आणि अशी ही बाहेर काढली जाते विकण्यासाठी. मासे बघा कशा प्रकारे ठेवण्यात आलेले आहेत, काय व्हॅल्यू नाही असं वाटतंय. हे बघा, हे छोट्या वाम आहेत. हा हा कुटिया मासा आहे, कुटिया. मी पण पहिल्यांदाच बघतोय हा. इकडे एका दादानी सांगितलं या माशाचं नाव आहे कुटिया, कुटिया मासा. हजार रुपयाला एक टोपली अशी बोली लागते मांदेलीची. हम्म एक हजार. बघा, आता झालाय जस्ट कोती मासा आहे हा. ह्याचा काय रेट आहे हो? ह्याचा रेट काय? रेट काय बोललो रेट ह्याचा?
दोन अडीचशे रुपये
अडीचशे रुपये अख्खी टोप, एक के जी अडीचशे रुपये किलो.
के जी के जी हा, तीन हजार रुपये.
अच्छा, बघा भाऊच्या धक्क्याला आल्यानंतर जो फायदा झाला बघायचा, काय मोठा मासा आहे. बघा माझा हात केवढूसा दिसतो या माशासमोर. बघा पंचवीस किलोचा एक मासा आहे, पंचवीस किलोचा नारवा मासा. मला उचलणं पण कठीण झालंय. आणि हा मासा किती किलोचा आहे? हा पंधरा किलोचा आहे, पंधरा किलोचा आहे. आणि हा माझ्या हातामध्ये जो आहे ना तो पंचवीस किलोचा एक मासा आहे, पंचवीस किलोचा जबरदस्त मासा आहे. काय मार्केट आहे यार, दिल खुश झाला माझा इकडे येऊन. बघूया अजून आता असे मोठे मोठे कुठले मासे आपल्याला पुढे बघायला मिळत आहेत ते. हा बघा, हा तीस किलोच्या वरचा पाकट मासा आहे. म्हणजे बघू शकता साईज तुम्ही. हा अडीचशे रुपये किलो.
अडीचशे
हे कंपनीमध्ये जातात डायरेक्ट कट व्हायला. हा लेदरचं जॅकेट, पाकिट, म्हणजे लेदरचे आयटम जे आहेत ना ते सगळे याच्यापासून बनतात. आम्ही खाली सुद्धा बघू शकता, त्याच्यापेक्षाही मोठा मासा खाली ठेवण्यात आलेला आहे.
त्याच्यापेक्षा ते मोठा आहे.
हा म्हणजे मन एकदम खुश झालं, मन तृप्त झालं इकडे येऊन. तो मासा एक पंचवीस किलोचा होता आणि एक पस्तीस किलोचा होता.
एक किलीस बाम है, किलीस बाम, एक किलीस बाम.
दहा फुटाची वाम आहे बघा, दहा फुटाची, आपल्यापेक्षा सुद्धा मोठी आहे साईज नाही. याचा काय रेट?
अरे ये कम से कम ये है बारह पंद्रह सौ का एक पीस है.
पंधराशे रुपयाला एक वाम आहे ही चिलीस. ही ना कमरेसाठी खूप चांगली असते, ज्याची कंबरदुखी वगैरे होते ना त्यासाठी खूप चांगलं असतं, औषध म्हणून आपण हे करू शकतो. आणि हाताला फील होतो एकदम फ्रेश असल्याचा. आता पुढे बघूया आपण अजून आपल्याला काय काय बघायला मिळतं ते. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, पुढे खूप धमाल आहे. आता तुम्ही पाहिलेले मोठे मोठे मासे तुम्हाला जर हवे असतील तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा. दादा तुमचा नंबर सांगा.
छियाण्णव एकोणीस झिरो सात अठ्ठेचाळीस एकोणपन्नास.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून भाऊच्या धक्क्याला येऊ शकता, हे तुम्हाला फुल हेल्प करतील. Thank you दादा. बघू शकता तुम्ही माकल्या दिसत आहेत, हे छोट्या साईजमध्ये आहेत, याच्यापेक्षा मोठी साईज सुद्धा इकडे बाजूला आहे आणि याच्यापेक्षा मोठी साईज इकडे आहे. तीन वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला इकडे माकल्या दिसत आहेत. हे डायरेक्ट बोटीमधनं येत आहेत. समोर बघा बोटीतनं माकल्या उतरवायचं काम चालू आहे आता, त्यामुळे रेट विचारल्यावर हे सांगत नाहीत कारण डायरेक्ट व्यापाऱ्याकडे जाणार आहे बहुतेक हे. प्रॉन्स बघू शकता तुम्ही, काय जम्बो साईज आहे बघा, साईज बघू शकता. दादा किती रुपये किलो आहे हे? पंधराशे सोळाशे, म्हणजे तुम्ही साईज थोडी वर खाली होईल त्याप्रमाणे रेट पुढे मागे होत असतो. पण साईज बघा काय जम्बो आहे, माझा अख्खा हात येतोय, म्हणजे एवढा मोठा टायगर प्रॉन्स आहे. एक नंबर मासा, एक नंबर आणि फ्रेश आहे. आत्ताच बोटीतनं उतरतोय. मागे बोट तुम्ही बघू शकता, <coughs> बोटीतनं आता प्रॉन्स उतरलाय आणि आता बाकीचे मासे उतरवायला सुरुवात केली आहे. माशाची क्वालिटी जबरदस्त आहे. चला आता हा प्रॉन्स आपण इकडे ठेवूया आणि पुढे अजून काय मासे नवनवीन बघायला मिळत आहेत ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चार किलोचा एक मासा आणि किती रुपये किलो आहे? तीनशे वीस रुपये किलो. तीनशे वीस रुपये किलो हा चार किलोचा एक मासा आहे. कोत मासा हा मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेला, पण तो सतरा किलोचा होता. चला आता पुढे बघूया अजून काय काय बघायला मिळते आपल्याला ते. बघू शकता आठ ते नऊ किलो कोळंबी आहे. सत्तावीसशे पर्यंत त्यांची बोली लागलेली आहे. अजून कोण पुढे बोली वाढत जाईल त्याप्रमाणे त्याचा रेट वाढत जाईल. पण मासे फ्रेश आहेत, समुद्राचीच कोळंबी आहे ती. हे भरतायत बघा कसे, म्हणजे माशांची व्हॅल्यू काय आहे ते तुम्हाला कळत असेल इकडे. हे असे भरतायत एकदम कचऱ्याच्या मोल भावामध्ये. हम्म. हे बघा अशा प्रकारे इथे माशांची डीलिंग होते, अशा प्रकारे मासे सप्लाय केले जातात. शेंडी मासा, या माशाची साईज तुम्ही बघू शकता एकदम छोटी आहे आणि अशा प्रकारे माल भरला जातो इकडे. चांदी चांदी दिसते तुम्हाला सगळीकडे, वाकट्या बोलतात त्याला.
किती रुपये? सातशे रुपये. किती किलो असेल? हा, बारा किलो.
बारा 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 बारा.
बघा, बारा किलो आहे, बारा किलोची टोपली आहे, सातशे रुपयाला आहे. कोंबडा.
हो.
आणि हा कसा किलो आहे?
कोंबडा हा सकाळी आठशे, नऊशे, हजार रुपये टोपली गेली. आता एक राहिली, पाचशे रुपयाला देणार.
अच्छा, पाचशे रुपयाला. हा पण बारा किलो आहे.
हो हो.
अच्छा, हा बघू शकता, हा कोंबडा मासा आहे. हा बारा किलो आहे आणि पाचशे रुपयाला टोपली देणार आहे. म्हणजे बारा किलो पाचशे रुपयाला. आपण समुद्राचाच मासा आहे. हा कुठला मासा आहे दादा? कुठला मासा आहे?
नंबर राऊत बोलताय.
कोत. कोत मासाची कटिंग चालू आहे. बघा, क्लिनिंग करून चालले ते.
पंचवीस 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 तीन हजार मोडे, तीन हजार. पंचवीस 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 पंचवीस.
बघा, लिलाव चालू आहे इकडे.
पंचवीस
खाली बघा तुम्ही, मच्छी आहे.
पंचवीस पंचवीस.
मस्त मोठे टायगर प्रॉन्स आहेत आणि लॉबस्टर सुद्धा आहेत काही छोटे.
पंचवीस.
तर या सगळ्याचा पंचवीसशे की पंचवीस हजार हे आपण विचारूया.
पंचवीस बोलने का पंचवीस बोलो ना.
लॉबस्टर आहे, बघू शकता तुम्ही. आता यापेक्षा मोठा लॉबस्टर अजून पुढे बघायला मिळतं का बघूया आपण. मोठं आहे, असे असतात. तुम्ही हा बघू शकता, माशाचा ढीकच्या ढीक आहे. शिंगाडा मासा बोलतात त्याला. आणि हा शिंगाडा मासा पंचवीस रुपये किलो. आता ज्या दादांबरोबर बोललोय, पंचवीस रुपये किलोने हा शिंगाडा मासा आहे. तुम्हाला उचलून दाखवतो एक मासा. माशाची अवस्था थोडी बिकट आहे, पण पंचवीस रुपये किलोने हा मासा आहे. शिंगाडा मासा बोलतात त्याला. चला, आता पुढे बघूया अजून काही वेगळा मासा बघायला मिळतोय का आपल्याला. मासा बघू शकता तुम्ही, पाकट. याला एकच नांग आहे. तीनशे रुपये किलो आहे. एका किलोमध्ये पाच सहा खेकडे वगैरे येतील. बघा, ढीक बघू शकता. सगळ्यांचे एकच डेंगे आहेत. सगळ्यांचे एक एक डेंगे तुटलेले आहेत. ते प्रयत्नामध्ये, आपल्या वाचवायच्या प्रयत्नामध्ये डेंगे तोडतात आणि त्यांना नवीन डेंगे परत येत असतात. त्यामुळे ते असं होतं कधी कधी. असे असतील तर पाच ते सहा येतील तीनशे रुपये किलोमध्ये.
हे सगळे समुद्रातले खेकडे आहेत. तर बघूया अजून वेगळ्या प्रकारचे खेकडे बघायला मिळाले ना आपल्याला, तर त्याचे सुद्धा रेट आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. कारण एका आपल्या फॉलोअरने, एका सबस्क्रायबरने विचारलेलं की खेकड्यांचे रेटसुद्धा सांगायचा प्रयत्न करा. तर आम्ही प्रयत्न तो नक्की करतोय, पण इकडे ना मासे थोडे जास्त प्रमाणामध्ये आहेत, खेकडे थोड्या कमी प्रमाणामध्ये आहेत. तर खेकडे आपल्याला दिसले तर त्याचे रेट आपण तुम्हाला नक्की सांगायचा प्रयत्न करू. बोटी आता आलेल्या आहेत आणि बोटीमध्ये मासे सगळे वेगळे करण्याचं यांचं चाललेलं आहे काम. ते वरती धक्का आहे आणि आपण इथे आहोत बोटीमध्ये आणि बोटीमध्ये ही मासे वेगळे करण्याचं काम चालू आहे इकडे. आता आपण बघूया बोटीमध्ये मासेमारीसाठी अजून काय काय करतात. आणि अठरा दिवसांनी ही बोट परत आलेली आहे. तो अंदर
नहीं, चार दिन जाने का, चार दिन आने का.
अच्छा, चार दिन लगता है. बाप रे,
हाँ, चार दिन जाने का, चार दिन आने का.
चार दिवस लागतात ते आत जायला, मग ते आत मासेमारी करतात आणि अठरा दिवसाने परत येतात. व जाने आने का चार दिन पकड के अठरा दिन ना.
हाँ हाँ.
हा, बाप रे, खूपच मोठी हे प्रोसेस आहे ही. तर आता तुम्हाला दाखवली आम्ही मासे कसे पकडतात, मासे स्टोअर करतात या इकडे गॅपमध्ये बर्फ टाकून. पण मेन जे बोट चालवतो आपण ती बोट इकडे चालवतात, सगळे खलाशी असतात, त्यांच्याकडनं आपण माहिती घ्यायचा प्रयत्न करूया. ते तुम्ही इकडे मागे बघू शकता माझ्या, त्यांची झोपण्याची सोय कशी असते, कशा प्रकारे ते अंथरूण वगैरे टाकून झोपतात इकडे. आणि आता ते आपण सेठ बरोबर बोलूया. तर कितने दिन के लिए ये बोट जाती है समुद्र में?
पंद्रह दिन.
पंधरा दिन. पंधरा दिवसासाठी ही बोट जाते समुद्रामध्ये. आणि आपको पता कैसे चलता है कहाँ पे क्या है, कौन सा ये क्या है, इसको क्या बोलते हैं?
ये जी पी एस है.
हे जी पी एस आहे, बघू शकता तुम्ही बोटीमध्ये. या जी पी एसमुळे त्यांना समजतं की बोट कुठल्या दिशेला चालली आहे, काय चालली आहे, कशा प्रकारे ही बोटीची पोझिशन दाखवते.
पोजीशन दिखाता है.
याच्याप्रमाणे ते आतमध्ये स्पीड दिखाता है, पोझिशन दिखाता है.
ये स्पीड दिखाता है.
और ये क्या है थर्ड?
ये डिस्टेंस बताता है.
डिस्टन्स.
अंतर.
हां, बघा हे अशा प्रकारे यांचं.
ये ब्रेड ब्रेड नंबर बताया इसका.
अच्छा, आणि हे बघा, हे दिशा कळण्यासाठी त्यांचं आहे, कंपास बोलतो आपण त्याला.
इसको मॉनिटर बोलते हैं इंजिन का.
आणि हा इंजिनचा मॉनिटर आहे, इंजिनची पोझिशन काय आहे, किती गरम आहे, काय आहे ते समजतं.
ये जिस ये बढ़ाएगा उतना.
आणि हे जे म्हणतात, हे जेवढं रेस करू तेवढा स्पीड वाढतो. ॲक्सिलेटर आपलं जसं असतं गाडीला तसं हे ॲक्सिलेटर आहे. यांचा फोन आला कोणाचा तरी. आणि हे काय आहे दादा?
ये लीवर है, गियर लगाओ, आगे लगाओ, अलग आगे लगाओ.
अच्छा, हे पुढे केल्यावरती गिअर पडतंय. अभी गिअर न्यूट्रल. बघा, हे आपोआप फिरायला लागलं, गिअर पडलं. बापरे, वापस चला जाएगा ना यार.
नहीं जाएगा, वो रस्सी बांधा है ना, नहीं जाएगा, घूमेगा नहीं लगेगा.
हा हा हे स्टेअरिंग आहे, तुम्ही बघू शकता. हे स्टेअरिंग मी फिरवतोय आणि हा लिव्हर आहे. हा लिव्हर टाकल्यानंतर गिअर पडतो आणि हे स्टेअरिंग फिरायला लागतं आपोआप. त्याप्रमाणे हे स्टेअरिंग या सगळ्यांचा कं- वापर करून ते कंट्रोल करतात. आता मी यांना विचारतोय किती दिवस जातात, काय कॉस्टिंग असते वगैरे, हे सगळं विचारायचा आपण प्रयत्न करूया. अभी आप टोटल कितने दिन अंदर रहते हो समुद्र?
पंद्रह दिन.
पंद्रह दिन. तो खर्चा कितना आता है पंद्रह दिन के लिए? कितना डीजल लगता है, क्या रहता है?
यह खर्चा चार लाख के आसपास हो जाता है, खलासी का मेंटेनेंस सब निकाल के।
सब पकड़ के चार लाख खर्चा होता है. तो फिर वो मच्छी अंदाजा कितना पकड़ना पड़ता है जब?
कभी कभी मिलता है पाँच लाख का, कभी छः लाख का, कभी तीन लाख का भी मिलता है, कम भी हो।
हाँ, अच्छा, कम भी होता है, लेकिन आपको वो अठारह दिन में वापस आना ही पड़ता है, डीजल सब खाना पीना पकड़ के, या ज़्यादा भी रुक सकते हैं?
हाँ, ज़्यादा रुक सकता है, दो तीन दिन ज़्यादा भी कर सकता है, माल नहीं लगेगा तो दो तीन दिन ज़्यादा भी लग कर सकता है,
अच्छा, हाँ, कर सकते हैं. तो आप दिन रात कैसा आपको आदत हो गया, बोट ऐसे हिलती है, कुछ फर्क नहीं पड़ता ज़्यादा?
कोई फर्क नहीं पड़ता, क्योंकि इसमें ही खाने का है।
अच्छा, हाँ <laughs> बराबर.
कभी हवा आएगा तो ज़्यादा होएगा, नहीं हमको जमता है तो भाग आता है बंदर को।
हम्म. अच्छा,
यहाँ तो कोई नज़दीक वाला बंदर होएगा तो पकड़।
पकड़ लेते हैं.
अभी क्या है, वो ये सिस्टम लगाया, ये सिस्टम लगाया कस्टम कस्टम का, ये इसमें अलार्म बजता है तो हाँ, ऐप रखा है, ऐप मोबाइल में, तो हवामान खराब होएगा तो दिखाता है उसमें, तो नहीं रुक सर, थोड़ा नज़दीक वाला बंदर पे पकड़ लगा देता है एंकर पे,
हाँ हाँ, ये हाँ हाँ हाँ, इमरजेंसी वाला. हाँ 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 हाँ, बंदर पे लगा देने का. अच्छा, लेकिन इनका खर्चा पानी चालू ही रहता है तभी.
वो चालू।
ठीक आहे, चला आता आपण एवढी माहिती घेतलेली आहे. आता आपण बोटीत मागच्या बाजूला जाऊन बघूया. बा इधर हां, या बोटी बोटीचं सगळं मशीन आहे, इंजिन आहे, ते बरोबर याच्या खाली येतं असं यांनी सांगितलंय.
मशीन इसके अंदर आता है, नीचे नीचे
आता आपण एवढी माहिती घेतलेली आहे बोटीची. आता मागच्या बाजूला जाऊन बघूया बोटीमध्ये हे लोक जेवण कसं बनवतात, जाळी कुठली आहे, कशी आहे, ते जरा जाऊन बघायचा प्रयत्न करूया.
पर
चला तर मग आता बघा आपण बोटीच्या मागच्या बाजूला आलोय. बोटीच्या मागच्या बाजूला म्हणजे बंदराला लागले ना ते की बोटीच्या मागच्या बाजूला जेवण बनवतात. तुम्ही बघू शकता जेवणाचं सगळं सामान यांचं इथे पडलेलं आहे. आणि हे मागे आहे ती नेट जाळी सगळी, ही मासेमारीसाठी त्यांनी जाळी ठेवलेली आहे.
ये जाली जाती है पीछे, इसमें बांधता है, ये फनी है,
हां, बघा जाळी ते दाखवत आहेत आपल्याला.
ये फनी है ना, इसमें जाली बांधता है, इसमें वायर लगता है,
हां, वायर लागताय बरोबर. याच्यामध्ये ते जाळी बांधतात, ते दाखवतात आपल्याला.
इसमें इसमें वायर लगता है, आगे से आए वो वायर आएगा,
हां, अच्छा, तिकडनं बघ बघू शकता तुम्ही, ती वायर आहे ती गुंडाळलेली आहे, ती वायर तिकडे लागते आणि या वायर थ्रू ते जाळी खाली सोडतात.
ये वायर आएगा,
म्हणजे मच्छी भरल्यानंतर त्यांना ती वरती ओढायला सोपं जातं. मच्छी वरती जी रशी आहे ना, त्या रशीच्या साहाय्याने म-, मासे जेव्हा जास्त येतात तेव्हा त्या रशीच्या साहाय्याने ते लोक मच्छी वरती घेतात.
ये देख वो बोट में बांधे लाए, वो वो बोट
आणि ती मोटर आता तुम्हाला दाखवली, ती मोठी रशी, ती मोटर थ्रू ऑपरेट केली जाते.
वो उठाए।
कल कितना आदमी रहता है आपके साथ ये पूरा अठरा दिन के लिए?
टोटल बारह से तेरह आदमी रहता है।
बारा ते तेरा माणसं यांच्याबरोबर टोटल अठरा दिवस आतमध्ये असतात आणि संपूर्ण त्यांच्या खाण्यापिण्याचा खर्च यांनाच करायला लागतो. चार लाखाच्या आसपास खर्च होतो, बरोबर?
हाँ,
एका ट्रिपला चार लाखाच्या आसपास खर्च होतो. मग त्या ॲव्हरेजमध्ये त्यांना मासेमारी करावीच लागते.
ठीक है, आपका शुभ नाम बताइए ना.
दिनेश भाई.
दिनेश भाई. दिनेश भाई हे वलसाडचे आहेत आणि हे आपल्या महाराष्ट्रामध्ये ही बोट रजिस्टर्ड आहे, त्याच्यामुळे सगळा व्यापार इकडे महाराष्ट्रामध्ये करतात. तर ही आपल्या बोटीची संपूर्ण माहिती. आजपर्यंत सगळे आपल्या फिश मार्केटची माहिती देतात, पण आज आम्ही बोटीची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मैं और एक पूछना था, अगर टॉयलेट किसी को जाना हो तो कहाँ करते हैं?
ये टॉयलेट नहीं था, अभी बोट आया, वो अभी टॉयलेट मांगता है क्योंकि आदमी हवा में बोट रुकता है कभी कभी तो गिर जाता है, ऐसा बाहर लगा था, गिर जाता है, एक्सीडेंट होता है, तो ज़्यादा केस बना एक्सीडेंट, इसकी वजह से अभी टॉयलेट बोट में ही रखा।
हाँ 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 बराबर, हाँ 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 हम्म हा. आता आधी या किनाऱ्यावरती बसूनच सगळे टॉयलेटला वगैरे जे काय करायचे, एक नंबर दोन नंबर, पण आता ऍक्सिडेंटमुळे हवामान खराब झाल्यावर ते माणसं पडतात, त्याच्यामुळे आतमध्येच टॉयलेट करण्यात आलं. बघा बोटीत असं टॉयलेट असतं. थोडी किळस वाटेल तुम्हाला, पण जास्त वेळ दाखवणार नाही आम्ही. अशा प्रकारचं टॉयलेट असतं बोटीमध्ये. तर बघू शकता तुम्ही, ही बोट आहे. बोटीत त्यांनी असे वाटे करून ठेवलेले आहेत. आता या बोटीच्या सेट बरोबर आपण बोललो, आता ते दाखवतात आपल्याला. हे बोटीच्या पुढच्या बाजूला संपूर्ण किराणा वगैरे संपूर्ण स्टोरेज करून ठेवतात इकडे ते. त्याचं सगळं सामान, खाण्यापिण्याचं, कपडे हे सगळे या भागात ठेवतात ते खाली. हा पुढे भाग आहे त्यांचा. आता आपण बघूया बॅक साईडला फिश कुठे स्टोअर करतात ते. ते बघू शकता, यांना प्रॉन्स जास्त प्रमाणात मिळालेली आहे. बोटीवरती आपण आहोत, प्रॉन्स आहे आणि हे आहे हे लॉबस्टर, छोटे आहेत, जास्त मोठे नाही आहेत. हे बघू शकता बोटीच्या आतमध्ये असं स्टोरेज असतं यांचं. हे बर्फामध्ये वगैरे टाकून वेगवेगळे मासे त्यांनी सॉर्ट करून ठेवलेले आहेत आतमध्ये. बऱ्यापैकी मोठा आहे गोडाऊन यांचं, सगळे बर्फ भरून ठेवले, बऱ्यापैकी मोठं गोडाऊन आहे आतमध्ये, आपण विचारही करू शकत नाही. बघू शकता आज संडे आहे, त्याच्यामुळे मार्केटला खूप गर्दी आहे मार्केटला आज रविवार असल्यामुळे. आताच आपण बोटीत जाऊन आलो, आता बाहेरच्या मार्केटमध्ये अजून काय वेगळं नवीन बघायला मिळतंय, कुठली मोठी मच्छी बघायला मिळते तर आपण शोधूया. व्हिडिओमध्ये नक्की राहा माझ्यासोबत, छान छान गोष्टी अशाच तुम्हाला बघायला मिळतील. बघू शकता, नाही रे, ताजी सुरमई आहे, ताजी सुरमई बोलतो दादा. किती रुपये याचे? साडेतीन हजार. नाही रे. तर मंडळी सगळी मासोळी तुम्हाला दाखवून झाली मार्केटमधली, बोटीमधला त्यांचा प्रवास कसा असतो त्याबद्दलची माहिती सांगून झाली. आता हा व्हिडिओ आमचा आम्ही इथेच थांबवतोय. खेकड्याबद्दल सुद्धा माहिती सांगणार होतो, आमच्या एका सबस्क्रायबरने सांगितलेलं, परंतु खेकड्याचा सीझन नसल्यामुळे मार्केटला जास्त खेकडे नाही आहेत आणि ज्यांच्याकडे खेकडे आहेत त्यांनी तेवढं सहकार्य केलं नाही, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत त्या किमती पोहोचवू शकलो नाही, त्याबद्दल मनापासून माफी.
आता आमचा हा व्हिडिओ आम्ही इकडेच संपवतोय. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Pawar Pariwar Vlog. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि जय शिवराय.